आज दुपारच्या जेवणासाठी कुठलाही स्पेशल बेत न करता अगदी झटपट तयार होईल आणि सगळ्यांना आवडेल असं साधं सिंपल पौष्टिक जेवण बनवलेलं आहे. एका बोलमध्ये एक लहान वाटी ताजा हिरवा मटार घ्यायचा, त्यामध्ये एक मोठी वाटी जाडसर चिरून घेतलेली फ्लॉवरची फुलं, पाव वाटी साल काढून चिरून घेतलेला मुळा, अर्धी वाटी साल काढून चिरून घेतलेलं लाल चुटूक गाजर आणि एक चिरलेली शिमला मिरची घ्यायची. एक मोठ्या आकाराचा बटाटा सुद्धा साल काढून फोडी करून घेतलाय. या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. सोबतच दोन वाटी चिरलेला पालक सुद्धा आहे. अगदी झटपट हा स्वयंपाक तयार होतो. कुकरमध्ये सुरुवातीला चिरून घेतलेला पालक काढायचा. इथे भाज्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा अजून भाज्या वाढवायच्या असल्यास त्यासुद्धा वाढवू शकतात. पालक घातला, त्यामध्ये या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या घालायच्या. यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. जास्त पाण्याची गरज पडत नाही, साधारण ग्लासभर पाणी पुरेसं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता कुकरचं झाकण लावून लो मीडियम फ्लेमवर तीन ते चार शिट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. कुकर होतोय तोपर्यंत मी कणिक भिजवून घेते आणि मग आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे मी चॉपरमध्ये एक मोठ्या आकाराचा जाडसर चिरलेला कांदा घेतलाय. सोबत दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि लसूण घ्यायचा. सोबत थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान चॉपरला हे बारीक करून घ्यायचं. चॉपर नसेल तर कांदा चिरून घ्या, आलं मिरची ठेचून घेतली तरीही चालेल. मस्त असं हे बारीक करून झालंय. आवर्जून या पद्धतीनेच फोडणी करा, खूप छान चव लागते. दोन लहान आकाराचे टोमॅटो मिक्सरला प्युरी करून घेतली. इथे कुकरची वाफ जिरलेली आहे. भाज्या परफेक्ट शिजल्या. मॅशरने थोड्याशा जाडसर अशा मॅश करू, अगदी बारीक मॅश करायच्या नाही. भाज्या शिजल्यानंतर जास्त पाणी राहिलं असेल तर थोडंसं पाणी बाजूला काढा आणि मग मॅश करा, म्हणजे भाज्या व्यवस्थित मॅश होतात आणि ते काढलेलं पाणी नंतर आपण भाजीमध्ये घालू शकतो. भाज्या व्यवस्थित मॅश करून घेतल्या, थोड्याशा अशा जाडसरच ठेवायच्या. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घालायचे. नंतर बारीक करून घेतलेलं हे कांदा, मिरची, आलं, लसूण संपूर्ण साहित्य घालायचं. लो मीडियम फ्लेमवर छान कच्चापणा जाईपर्यंत आणि तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. संपूर्ण साहित्य छान परतून घेतलं, गॅस कमी करायचा. यामध्ये आता मसाले घालायचे. पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, कारण आपण मिरचीही वापरली आहे. अर्धा चमचा सब्जी मसाला, माझ्याकडे सब्जी मसाला होता मी तो घातला. तुम्ही याऐवजी pavbhaji मसाला सुद्धा घालू शकतात किंवा आपला वर्षभराचा साठवणुकीचा मसाला अर्धा चमचा घातला तरीही चालेल. मसाले घालून एकजीव केलं, मिनिटभर परतून घेतलं. तयार केलेली टोमॅटो प्युरी घालायची आणि टोमॅटो प्युरीचा संपूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
टोमॅटो प्युरी घातल्यानंतरही एक तीन चार मिनटं मस्त परतून घेतलं. तेल सुटलेलं आहे. मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या. छान असं एकजीव करून घ्यायचं. ही भाजी ना pavbhaji वगैरे सारखी सैलसर नसते, भरीत कशा कन्सिस्टन्सीचं असतं अगदी त्याच पद्धतीची, म्हणजे चपाती, पुरी किंवा भात कशासोबतही व्यवस्थित खाता येते. छान असं एकजीव करून घेतलं. घरभर सुगंध पसरलाय. दिसायला जितकी छान दिसते ना, चवीलाही तितकीच मस्त लागते. थोडा वेळ आपण ही भाजी शिजवणार आहोत म्हणून एक लहान वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यात घोळवून तेच कुकरमध्ये घालून घेतलंय, म्हणजे सगळं निघतं आणि यामध्ये पाणी घालायचं. खूप जास्तही पाणी घालण्याची गरज नाहीये. चवीनुसार मीठ घालायचं. अम, भाज्या शिजतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे. शिजल्यानंतर थोडं दाट होईल. झाकण ठेवून मंद आचेवर एक पाच ते सात मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. कणिक मी सुरुवातीलाच मळून घेतली होती. मी यासोबत ना फुलके करते. यासोबत चपाती, फुलका, पुऱ्यासुद्धा खूप मस्त लागतात बरं का. भरभर असे फुलके करून घेते. तर फुलके मी मध्यम जाडीचे लाटते, खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करून घेऊ शकतात. तवा गरम झालेला आहे. मोठ्या आचेवर फुलका भाजायचा. खालच्या बाजूने हलकासा भाजला गेला की उलटून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने मात्र व्यवस्थित भाजून घ्यायचा. दुसरी बाजू व्यवस्थित भाजली गेली की मग मी डायरेक्ट गॅसवर याला भाजून घेणार आहे. हवं तर तुम्ही तव्यावर भाजून घेऊ शकतात. सगळेच फुलके असे तयार करून घेते. भाजीसुद्धा एक पाच ते सात मिनटं छान अशी शिजलेली आहे. परफेक्ट रंग, कन्सिस्टन्सी आणि चव आली आहे. यासाठी एक तडका करूया. तडका घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण घातल्याने चव आणखीन छान लागते. चमचाभर तेल गरम केलंय. बारीक चिरलेला लसूण, दोन लाल सुक्या मिरच्या आणि थोडेसे जिरे घालायचे आहे आणि हलक्या तांबूस रंगाचा लसूण होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण असा हलका तांबूस झाला की एक टीस्पून कसुरी मेथी घालायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तडक्यामध्ये अशी कसुरी मेथी घातली ना खूप छान चव लागते. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि हा गरमागरम चुरचुरीत तडका या मिक्स भाजीवर घालायचा. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. कळतसुद्धा नाही यामध्ये पालक आहे किंवा मुळा आहे. सगळ्या भाज्यांच्या चवी छान सरमिसळ होतात आणि खातच राहावीशी वाटणारी अशी ही चमचमीत भाजी तयार होते. तर इथे आपलं दुपारचं झटपट तयार होणारं पौष्टिक आणि चमचमीत जेवण तयार आहे. गरमागरम मिक्स भाजी सोबत फुलके आणि सलाद. कशी वाटली मंडळी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, ट्राय करा. कधी बनवताय कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.